तर पब्लिक, आज आम्ही चाललो आहोत संत ज्ञानेश्वरांचे अंतिम विश्रांतीस्थानी म्हणजेच आळंदी. जोपर्यंत स्वार्थ जळत नाही तोपर्यंत परमार्थ कळत नाही. तिथे आम्हाला भेटले हबप मयूर पाचुरे महाराज. हे बारकं बघा, जवळपास यानं वीस ते तीस रुपये फेकले तरी पण एकही रुपये त्याचा वरती राहिला नाही. ज्ञानभक्तीची मूर्ती म्हणजे श्री संत एकनाथ महाराजांचे पाद. माऊलीच्या भूमीतील अजान वृक्ष, श्रद्धेची सावली आणि समाधानाचा श्वास. या सुवर्ण पिंपळाची सावली म्हणजेच आशीर्वादाची सुवर्ण रेषाच. गरुड खांब. इंद्रायणीच्या शांत प्रवाहात मन अगदी हरवून गेलं. तर पब्लिक, कसा वाटला आपला आळंदीचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.